शासकीय इमारतींची स्वच्छता करण्यासाठी जर स्वयंसेवी संस्था पुढे आल्या तर बराच काही बदल घडू शकतो. आज बारामतीच्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये कैलासवासी डॉक्टर रंगनाथ महादेव जेवरे समाजसेवी संस्थेच्या वतीनं जो उपक्रम हाती घेतला गेला त्यामुळं न्यायालयातील अनेक शौचालयांची स्वच्छता स्वेच्छेनं करण्यात आली. बारामतीला अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाची मोठी इमारत आहे, परंतु या इमारतीतील काही शौचालयामध्ये अनेक जण फिरकत नव्हते. या ठिकाणी दुरवस्था झाली होती आणि त्याची अस्वच्छता राहिल्याने या ठिकाणी कोणीही फिरकत नव्हते. काही दिवसांपूर्वी ही स्थिती लक्षात आल्यानंतर व चर्चा लक्षात आल्यानंतर कैलासवासी डॉक्टर रंगनाथ महादेव जेवरे समाजसेवी संस्थेचे प्रमुख सुरेंद्र जेवरे, जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी न्यायाधीशांची भेट घेत या ठिकाणी स्वच्छता करण्याची स्वेच्छेनं विनंती केली आणि अशा प्रकारची परवानगी द्यावी अशी मागणी केली. त्यानंतर आज सकाळपासून बारामती येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये ही स्वच्छता सुरू झाली आणि शौचालय अगदी चकाचक झाली. यामधील न्यायालयामध्ये येणारे वकील, कामानिमित्त येणारे पक्षकार या सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहावं, न्यायालयाचा परिसर स्वच्छ राहावा आणि सुरक्षित राहावा यासाठी नियमितपणे या स्वच्छतागृहांची स्वच्छता आवश्यक आहे. हेच पटवून देत सुरेंद्र जेवरे यांनी स्वेच्छेने व स्वयंस्फूर्तीने त्यांच्या समाजसेवी संस्थेमार्फत हा उपक्रम हाती घेतला. त्याचं नागरिकांनी देखील कौतुक केलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यायालयाच्या आवारातील ही शौचालये पुन्हा पूर्वीसारखी वापरात आलेली आहेत आणि त्यामुळं येथील आलेल्या पक्षकारांनी देखील या उपक्रमाचं कौतुक केलं. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील तालुका स्तरावरच्या, जिल्हा स्तरावरच्या प्रशासकीय इमारती खूप चांगल्या झाल्या आहेत, परंतु या इमारतींची स्वच्छता तितक्याशा प्रमाणात होताना दिसत नाही. अशा ज्या ठिकाणी स्वच्छता होत नाही अशा संस्थांच्या ठिकाणी एक उत्तम नागरिक म्हणून, त्याचबरोबर एक जबाबदार नागरिक म्हणून स्वयंसेवी संस्था पुढे आल्या आणि त्यांनी याची काही बाजू स्वतःच्या जबाबदारीवर घेतली तर बऱ्याच इमारती त्यांचं मूळ रूप कायम ठेवू शकतील. खरं तर अनेक ठिकाणी शासकीय काही अडचणी, प्रशासकीय मान्यता यांचा अंतर्भाव असू शकतो आणि त्यामुळं अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या खर्चाला कात्री लागू शकते. अशावेळी त्या त्या भागातील सजग नागरिक जर पुढे आले, स्वयंसेवी संस्था पुढे आल्या, दानशूर व्यक्ती पुढे आले तर अनेक संस्था खूप चांगलं अस्तित्व टिकवू शकतील आणि येणाऱ्या लाभार्थी, ग्राहक, पक्षकार, त्याचबरोबर शेतकरी किंवा इतर कोणालाही, सामान्य नागरिकांनाही दिलासा देणाऱ्या ठरतील यात शंका नाही. खरं तर यासाठी सर्वांनीच पुढाकार घेण्याची गरज आहे आणि हे काम आपले आहे असे समजून जर झाले तर नक्कीच प्रशासकीय इमारती अधिक सुंदर आणि हव्या हव्याशा वाटल्याशिवाय राहणार नाहीत.